अकोले तालुक्यातील आदिवासी भागात बी एस एन एलचा सावळा गोंधळ. कंपनीची रेंज मिळत नसल्याने नागरिक त्रस्त झाले असून सदर बी एस एन एल या शासन अंगीकृत कंपनीची सेवा तातडीने दुरुस्त करावी, अन्यथा आठ दिवसात आंदोलन करण्याचा इशारा आदिवासी विभागातील कार्यकर्त्यांनी लेखी निवेदनाद्वारे कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. अकोले तालुक्यातील आदिवासी भागात विशेषतः वारंघुशी, शिंगणवाडी, लव्हाळवाडी, उडदावणे, पांजरे, बारी, सांबरत, कोलटेंभे, मुतखेल, मुर्शेद तसेच या भागातील इतरही अनेक गावात मोबाईलची रेंज उपलब्ध नव्हती. या कारणाने आणि या भागातील जनतेच्या मागणीनुसार बी एस एन एल या कंपनीने टॉवर उभारणी करून या भागात दूरसंचार सुविधा उपलब्ध करून दिली, परंतु याचा या भागातील जनतेला म्हणावा तसा फायदा झाला नाही. याचे कारण म्हणजे टॉवर असूनही दिवसाआड टॉवर बंद पडलेला असतो, त्यामुळे कंपनीच्या कार्डधारकांना रेंज उपलब्ध होत नाही. त्यामुळे असून अडचण आणि नसून खोळंबा अशी या विभागातील जनतेची अवस्था झाली असून अकोले तालुक्यातील संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने याकडे लक्ष देऊन सदर यंत्रणा सुरळीत करावी, अन्यथा येत्या आठ दिवसात अकोले येथील बी एस एन एलच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा या विभागातील जनतेच्या वतीने समाजसेवक अनंत घाणेसह तुकाराम खाडे, बाजीराव संगोर, कुशाबा पोकळे, तुकाराम सारुकते, नंदू रगडे, दिलीप रगडे, भास्कर खाडे, मारुती खाडे, रामदास लांडगे, पांडुरंग उघडे, भवारीसह कार्यकर्त्यांनी लेखी निवेदनाद्वारे दिले आहे.
नमस्कार, मी समाजसेवक अनंत माधू घाणे, भंडारदरा, अकोले तालुका. आज आम्ही सर्वजण दूरसंचार निगम लिमिटेड अ, अकोले येथील कार्यालयामध्ये उपस्थित अ, राहून इथं अधिकाऱ्यांना जे अ, नेटवर्क कायमस्वरूपी बंद असतं आणि आठवड्यातून कधीतरी एक दोन वेळा नेटवर्क यायचे आणि ते बंद होतं आहे, तरी आदिवासी भागातील सेंडी, भंडारदरा, वारंघुशी, रतनवाडी, कोलटेंबा तो घाटघर ह्या भागामध्ये जी आज अ, रेंजच्या अभावी जे एक अ, आपल्याला टावर कानवलीत नाहीत, काही ठिकाणी बंद आहेत, काही ठिकाणी चालू आहेत, तर ते टावर शनिवार, रविवार आणि सोमवार ह्या तीन दिवसामध्ये कायम रेग्युलरली बंद असतं आहे. म्हणजे त्या ठिकाणी कुठंही रेंज नसती, कोणत्याही सिमला रेंज नसल्यामुळे कुठंही अ, तेथील ग्रामीण जनतेला कुठेही फोन करण्यास आणि संपर्क साधण्यास त्यांना तिथं माहिती मिळत नाही किंवा एकदम अर्जंट एका ठिकाणी जर डिलिव्हरी पाठवायची असेल, एकशे आठला फोन करायचं असेल, एकशे दोनला फोन करायचं असेल आणि डिलिव्हरी जर एखाद्या दवाखान्यात पाठवायची असेल तर त्या कायमी एकदम म्हणजे संपर्कच होऊ शकत नसल्याने तिथली डिलिव्हरीची जी पेशंट असेल ती तशीच आणून त्यांना इकडं स्वतःच्या भाड्याने आणून इथं दवाखान्यामध्ये आणावं लागते. आणि तिथं पूर्ण जाळं संसार निगम बी एस एलचं पसरले असल्याने तिकडं आत्तापर्यंत म्हणजे अ, ज्यापासून ती कार्यान्वित आहे ही जे का संस्था बी एस एल त्या त्या दिवसापासून कायम सतत शनिवार ते सोमवारपर्यंत ल रेंज बंद आणि पूर्ण तालुक्याचे पाऊस सुरू झाला का लाईन तुटणं, टावर बंद पडणं ह्या गोष्टी नेहमीच्याच झालेल्या आहेत. आज आम्ही या कार्यालयामध्ये आलो असता इथं एकही कर्मचारी अधिकारी उपलब्ध नाही आहेत. पूर्ण कार्यालय बंद आहे आणि हे सांगतायत आम्ही फिरतीला गेलेलो आहे. आणि मग फिरताय कुठं, टावर कुठं बघताय तुम्ही, चेक कुठं करतायत, हे तर जनतेला कळू द्या. जर शासनाचे एवढ्या सुविधा जर प असतील, जर आदिवासी भागामध्ये चाळीस टावर आज उप पूर्ण उभं करायचं काम चालू असेल आणि ते कोणीच जर बघत नसेल तर मग ही ही जी स- संस्था आहे, जे कार्यालय आहे, हे कशासाठी, हे काय काम करतंय? जर काम करत नसेल तर यापुढं आम्ही आठ दिवसामध्ये आज आम्ही लेखी निवेदन दिलं इथं आणि या कार्यालयामध्ये लेखी निवेदन दिलं असताना जर कारवाई नाही झाली तर आठ दिवसामध्ये आम्ही इथं ह्या कार्यालयासमोर स्ट्राईक करणार आहे, मोठं आंदोलन करणार आहे का जेणेकरून कायमस्वरूपी आम्हाला ही यंत्रणा कार्यान्वित राहील व आदिवासी भागामध्ये सेवा होईल का जे जेणेकरून पावसाळ्यामध्ये जर संपर्क तुटला पावसाने तर कमीत कमी रेंजवर सांगता येईल का बाबा रे आम्ही अडकून पडलो आहे कुठंतरी, यासाठी कायमस्वरूपी यांनी सेवा द्यावी अशी मी मागणी करतो. थांबतो. धन्यवाद.
Tv News नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.